जय हिंद मित्रांनो, चला सुरुवात करूयात. रिकाम जागा या शारदा सदनातील पहिल्या विद्यार्थिनी होत्या. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, आनंदीबाई उर्फ बाया कर्वे. शारदा सदनाची सुरुवात कोणी केली होती? पंडिता रमाबाई यांनी 1889 साली मुंबई या ठिकाणी केली होती. शारदा सदनमध्ये विधवा स्त्रियांना शिक्षण देण्याचं कार्य चालायचं. पंडिता रमाबाई यांनी 1882 मध्ये आर्य महिला समाज याची सुरुवात केली होती. ठीक आहे. 1893 मध्ये महर्षी कर्वे यांनी शारदा सदनातील एका विधवेशी विवाह केला होता. त्यांचं नाव काय? तर बाया, आणि लग्नानंतरचं नाव आनंदीबाई. ताराबाई शिंदे यांचं एक प्रसिद्ध पुस्तक आहे, 1882 मध्ये हे पुस्तक लिहिलं होतं, स्त्री पुरुष तुलना. ठीक आहे. रमाबाई रानडे ह्या न्यायाधीश महादेव गोविंद रानडे यांच्या पत्नी होत्या. रमाबाई रानडे व त्यांचे पती या दोघांनी मिळून पुण्यामध्ये लेडीज किंवा गर्ल्स हाय स्कूल सुरू केलं होतं. ओके, गर्ल्स हाय स्कूल सुरू केलं होतं. रमाबाई रानडे यांनी हिंदू लेडीज सोशल क्लब याची सुरुवात केली होती मुंबई या ठिकाणी. ठीक आहे. आता आर्य महिला समाजाची सुरुवात पंडिता रमाबाई यांनी केली होती. पुणे या ठिकाणी आर्य महिला समाजाची शाखा रमाबाई रानडे यांनी सुरू केली होती. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, 1919चा भारतीय प्रशासकीय कायदा तयार करण्यास लॉर्ड चेम्सफोर्ड यांना पुढीलपैकी कोणी मदत केली? तर यांना मदत केली होती भूपेंद्रनाथ बसू यांनी. भूपेंद्रनाथ बसू हे काँग्रेसचे प्रेसिडेंट होते केव्हा? 1914 मध्ये. ओके, काँग्रेस सेशनचे प्रेसिडेंट होते. Dadabhai Naoroji grand old man, ठीक आहे, drain of wealth. Dadabhai Naoroji हे INC चे, काँग्रेसचे 3 वेळेस प्रेसिडेंट झालेले होते. ओके, फाउंडिंग मेंबर पण हेच आहेत, दुसरे INC चे प्रेसिडेंट हेच आहेत 1886, आणि 1886चं सेशन झालं होतं कलकत्ता. त्याच्यानंतर दुसरं सेशन होतं 1893 मध्ये लाहोर, आणि तिसरं 1906 कलकत्ता. ह्या 3 INCच्या सेशनचे प्रेसिडेंट होते दादाभाई नौरोजी. 1906चं जे सेशन झालं होतं INCचं ते फार स्पेशल आहे. का म्हणून? तर पहिल्यांदा स्वराज याची डिमांड करण्यात आली होती. ओके, स्वराज.
त्याच्यानंतर लक्षात देऊयात आपण चित्तरंजन दास, CR Das यांना देशबंधू या नावानं ओळखल्या जायचं. हे पॉलिटिकल गुरु होते नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे. स्वराज्य पार्टी कोणी सुरू केली होती 1923 ला? तर CR Das आणि मोतीलाल नेहरू. ठीक आहे. चित्तरंजन दास यांच्या न्यूजपेपरचं नाव काय? तर फॉरवर्ड. नेताजी सुभाषचंद्र बोस हे फॉरवर्ड या न्यूजपेपरचे काही काळ संपादक होते. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी 1939 मध्ये एक पार्टी काढली होती, त्या पार्टीचं नाव आहे फॉरवर्ड ब्लॉक. ब्लॉक. आता पुढचा प्रश्न पाहूयात. बालविवाह व लादलेले वैधव्य या विषयावर रिकामजागा यांनी लेख लिहिले, तर याचं उत्तर काय आहे? बैरामजी मलवारी. बैरामजी मलवारी यांनी 1908 मध्ये सेवा सदन सुरू केलं होतं. 1875 मध्ये त्यांनी गुजराती लँग्वेजमध्ये एक पोएम लिहिली होती, तिचं नाव आहे नीती विनोद. ओके, जर इंग्लिशमध्ये नाव विचारलं तर लक्षात ठेवा, प्लेजर ऑफ मोरॅलिटी. 1893 मध्ये त्यांनी एक पुस्तक लिहिलं होतं, त्या पुस्तकाचं नाव आहे the Indian Eye on English Life. ठीक आहे, the Indian Eye on English Life. ठीक आहे. आता या पंडिता रमाबाई डिस्कस केले, रमाबाई रानडे पण आपण डिस्कस केले. ठीक आहे. आता एक लक्षात ठेवा, बैरामजी मलवारी यांनी एज ऑफ कन्सेंट ऍक्ट 1891 हा ऍक्ट पास करण्यामध्ये यांचा फार महत्वाचा रोल आहे. ठीक आहे. आता पाहूयात आपण बालशास्त्री जांभेकर यांच्याबद्दल. बालशास्त्री जांभेकर, पहिलं मराठी न्यूजपेपर दर्पण 6 जानेवारी 1832 ला कोणी सुरू केलं होतं? तर बाळशास्त्री जांभेकर यांनी. बालशास्त्री जांभेकर यांना फादर ऑफ मराठी जर्नलिझम असं पण म्हणलं जातं. आणि पहिला मराठी न्यूजपेपर 6 जानेवारी 1832 ला सुरू झाला होता, त्यामुळे 6 जानेवारी हा महाराष्ट्रामध्ये काय म्हणून सेलिब्रेट केला जातो? तर महाराष्ट्र जर्नलिस्ट डे म्हणून सेलिब्रेट केला जातो. यांचं एक मॅगझिन पण आहे, त्या मॅगझिनचं नाव आहे दिग्दर्शन, जे की 1840 मध्ये सुरू झालं होतं. बालशास्त्री जांभेकर हे फाउंडिंग मेंबर होते बॉम्बे नेटिव्ह जनरल लायब्ररीचे. मी लास्ट व्हिडिओमध्ये एक प्रश्न विचारला होता बघा, एलिफंस्टन कॉलेजचे पहिले हिंदी प्रोफेसर कोण होते? तर एलिफन्स्टन कॉलेजचे पहिले हिंदी प्रोफेसर आहेत बालशास्त्री जांभेकर. त्यांच्या पुस्तकाचं नाव आहे शून्यलब्धी. तर ह्या शून्यलब्धीमध्ये त्यांनी गणित व सायन्स हे मराठीमध्ये लिहिलं होतं. आता एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा, परमहंस मंडळी याची स्थापना 1840 मुंबई या ठिकाणी झाली होती. कोणी कोणी चालू केली होती? तर याच्यामध्ये लक्षात ठेवा, दादोबा पांडुरंग तर्खडकर, मेहताजी दुर्गाराम मंचाराम आणि बालशास्त्री जांभेकर. ठीक आहे, या तिघांनी मिळून केली होती मुंबई या ठिकाणी. आता पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी पुणे विभागात सर्वात उत्तरेकडील तालुका कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर, आता एक लक्षात ठेवा, हा पुण्याचा मॅप आहे. ठीक आहे, तर आपण पाहूयात पुण्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, आपल्या सॉरी तालुके आहेत. ठीक आहे, हे नॉर्थ, साऊथ, ईस्ट आणि वेस्ट. ठीक आहे, जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ, मुळशी, ठीक आहे, वेल, भोर, पुरंदर, बारामती, इंदापूर, दौंड. तर मित्रांनो हा पुण्याचा मॅप लक्षात ठेवा. ठीक आहे, मी आपल्या ग्रुपवर याचा फोटो पाठवतो, तुम्ही एकदा परत याला गो थ्रू करून घ्या. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 जुन्नर. महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे नदी खोरे कोणते? सोपा प्रश्न आहे. उत्तर आहे महाराष्ट्रात सर्वात मोठी नदी कोणती? गोदावरी नदी. गोदावरी नदीचा उगमस्थान कुठे होतं? त्र्यंबकेश्वर, नाशिक. गोदावरी नदीची लांबी किती आहे? 1465 किलोमीटर. गोदावरी नदीला दक्षिण गंगा असं पण म्हणलं जातं. ठीक आहे. भीमा खोरे, भीमा खोरे, भीमा नदीचा उगम कुठे होतो? भीमाशंकर या ठिकाणी होतो. भीमा नदीला अजून एक नाव आहे बघा, चंद्रभागा. भीमा नदीची लांबी किती? 725 किलोमीटर. Okay, approximately. Bhima नदी ही कृष्णा नदीला कुठे जाऊन मिळते, कोणत्या ठिकाणी मिळते किंवा कोणत्या राज्यात मिळते? तर कर्नाटका राज्यामध्ये भीमा नदी कृष्णा नदीला मिळते. ठीक आहे. कृष्णा नदीचा उगमस्थान कुठे? महाबळेश्वर या ठिकाणी. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्ये ही वाहते. ठीक आहे.
तापी सातपुरा रेंज मध्य प्रदेशमध्ये. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती? तर पूर्व पश्चिम लांबी आहे 750 किलोमीटर. महाराष्ट्र पठारामध्ये कोणता खडक आढळतो? बेसाल्ट. बेसाल्ट कशापासून बनतो? वोल्कॅनिक इरप्शन पासून किंवा लावापासून. ठीक आहे. आता थोडंसं आपण भारताची माहिती पाहूयात. भारताचं पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण, पूर्व पश्चिम अंतर किती आहे? 2933 आणि उत्तर दक्षिण 3214 किलोमीटर. आता एक लक्षात ठेवा, हे लँड फ्रंटियर असतं. ठीक आहे, हे भारताचा नकाशा आहे ना, तर हे जे हे लँड असतं ना, हे वालं, त्याला लँड फ्रंटियर म्हणतात. तर ते किती आहे? तुम्हाला मॅप काढता येत नाही व्यवस्थित. तर हे आहे 15,200 आणि हा समुद्र किनारा आहे तो महाराष्ट्राला आहे 720 किलोमीटरचा आणि भारताला आहे 1500 किती, सॉरी 7516 किलोमीटरचा, 7516 किलोमीटरचा. पुढचा प्रश्न, गायी आणि प्राणी आणि त्यांच्या ब्रीड विचारले. आता आपल्याला माहित आहे गाय म्हणलं की गीर, ठीक आहे, म्हशी म्हणलं मेहसान, शेळी कोणती आहे? जमुनापुरी आणि मेंढी गड्डी. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे शेती, स्थलांतरित शेतीचं नाव विचारले त्यांनी आपल्याला. तर लक्षात ठेवा, पश्चिम घाटामध्ये काय म्हणतो आपण? कुमरी. आता पश्चिम घाटात कुमरी म्हणतो, त्याचबरोबर केरळमध्ये पण कुमरीच म्हणतात. मेघालय, मेघालय म्हणलं की झूम कल्टिवेशन. आता लक्षात ठेवा, झूम कल्टिवेशन, झूम हे नाव मेघालयातच नसून तर सेवन सिस्टर स्टेट म्हणजे नॉर्थ ईस्ट मधील जे स्टेट असतात त्यांना सेवन सिस्टर स्टेट म्हणतात. मेघालय, अरुणाचल प्रदेश, आसाम, त्रिपुरा, मिझोराम, ओके, हे सर्व कोणते तर सेवन सिस्टर स्टेट मध्ये येतात आणि इथे सर्व जागेवरती झूम कल्टिवेशन हे नाव आहे त्याचं. ठीक आहे. त्याच्यानंतर मध्य प्रदेशमध्ये पेडा. ठीक आहे, मध्य प्रदेशमध्ये काय म्हणतात? पेडा. आता मध्य प्रदेशामधील बुंदेलखंड रिजन आहे ना, बुंदेलखंड रिजन मध्ये काय नाव आहे तर नाव आहे वेवार आणि दोहियार. मध्य प्रदेश बुंदेलखंड, देवार आणि दोहियार. ठीक आहे. आता मध्य प्रदेश झालं. ओरिसा, ओरिसामध्ये आहे पोडू. ओरिसामध्ये काय आहे? पोडू. आता ओरिसामध्ये अजून काय काय नाव आहेत तर कामन, विंगा आणि धावी. ठीक आहे.
छत्तीसगडमध्ये काय नाव आहे? दीप. राजस्थानमध्ये बत्रा. ठीक आहे, बत्रा. आंध्र प्रदेशमध्ये ओरिसा, लक्षात ठेवा, ओरिसा पोडू आणि आंध्र प्रदेशमध्ये पण काही भागामध्ये पोडूच नाव आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पाहूयात. महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे कोयना. हा जगातला पाचवा लार्जेस्ट प्रकल्प आहे आणि कोयना हा कोयना नदीवरती आहे. याचा सुरुवात 1954 मध्ये. खोपोली कुठे आहे? खोपोली 1915 मध्ये बनलेला जलविद्युत प्रकल्प. हा प्रकल्प वालवण तलाव कुठे आहे? हे रायगड ठिकाणी. वैतरणा रिव्हरवरती आहे, ज्याचं बांधकाम कन्स्ट्रक्शन 1976. आता पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालील पर्वतरांगांचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे. ओके, उत्तरेकडून दक्षिणेकडे. ठीक आहे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, अजंठा, सातमाळा, हरिश्चंद्रगड, शंभू महादेव. शंभू महादेव आहेत सातारा, ठीक आहे, सातारा जिल्हा शंभू महादेव रेंजेस आहे तिथे. आता याच्यात लक्षात ठेवा, अजंठा रेंजेस यालाच ना सातमाळा रेंजेस पण म्हणतात. ठीक आहे, पण अजंठा हे नाव कुठं आहे? अजंठा हे नाव आहे छत्रपती संभाजीनगर आणि सातमाळा हे नाव कुठं आहे? हे नाव आहे नाशिक या ठिकाणी. म्हणजे रांगा एकच आहेत, फक्त रिजन वाईज नाव वेगवेगळे. ठीक आहे, आणि आता आपल्याला उत्तर दक्षिणेकडून क्रम लावायचा म्हणून अजंठा पहिले, नंतर सातमाळा. ठीक आहे, त्याच्यानंतर हरिश्चंद्रगड. हरिश्चंद्रगड हे नाव आपण म्हणजे अहमदनगरमध्ये हरिश्चंद्रगड म्हणतात आणि यालाच बालघाट म्हणतात बीडमध्ये, बीडमध्ये बालघाट म्हणतात. आता एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, गोदावरी नदी आणि इकडे आहे भीमा नदी, तर ह्या दोन्ही नदींना कोणता पर्वत किंवा कोणत्या पर्वतरांगा सेपरेट करतात? तर ते करतात हरिश्चंद्रगड. ठीक आहे, इथं हरिश्चंद्रगड आहे. तर पुढचा प्रश्न पाहूयात आता. हा प्रश्न आयोगाने कॅन्सल केलेला आहे. आता आपण पाहूयात की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मॅग्नीज, बॉक्साईट, लाईमस्टोन, क्लोरोमाइट आढळतात. आता एक लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये कधी पण असा मिनरल्स वरती प्रश्न आला तर लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मिनरल्स हे विदर्भ रिजनमध्ये आणि कोकण रिजनमध्ये पाहायला मिळतात. मग पहिल्यांदा पाहायचं की ह्या कोकण किंवा विदर्भ भागातील जे पण जिल्हे आहेत ना, ते कोणकोणते आहेत. ठीक आहे, आता याच्यामध्ये लक्षात ठेवा, मॅग्नीज कुठे कुठे सापडतं? मॅग्नीज आपल्याला चंद्रपूर नाही सॉरी, मॅग्नीज कुठे? नागपूर, भंडारा आणि सिंधुदुर्ग. त्यानंतर बॉक्साईट कोल्हापूर, रायगड, सांगली, सिंधुदुर्ग. त्याच्यानंतर सातारा, रत्नागिरी, अहमदनगर आणि अजून एक आहे पालघर. चुना कुठं मिळेल? चुनखडक, तर चुनखडी आपल्याला मिळते यवतमाळ, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर. आणि क्रोमाइट कुठे? क्रोमाइट सिंधुदुर्ग, भंडारा, नागपूर. ठीक आहे, आता एवढं जरी लक्षात नसेल राहिलं ना तर हा एवढा कन्सेप्ट लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोणते पण मिनरल्स कुठं आपल्याला आढळतात? विदर्भ आणि कोकण रिजनमध्ये आढळतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न. आता याच्यात एक लक्षात ठेवा, लाईमस्टोन सर्वात जास्त कुठं आढळतं? राजस्थानमध्ये. आणि ॲल्युमिनियम म्हटलं की काय येणार? ॲल्युमिनियम म्हटलं की ओडिसा. आयर्न ओर म्हटलं की काय येणार? ओरिसा सर्वात जास्त. ठीक आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रादेशिक विभाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो? ओके, रेन शेडेड रिजन मध्ये येतो, म्हणजे इथे पाऊस कमी पडतो, तर ते ठिकाण आहे मराठवाडा. मराठवाड्यामधील काही जिल्हे आहेत त्यांचं आपण एकदा रिवाइज करूयात, म्हणजे आपल्याला लक्षात येऊन जातात. छत्रपती संभाजीनगर, नंतर बीड, जालना, परभणी, लातूर, ओके, नांदेड, हिंगोली आणि धाराशिव. धाराशिवचं म्हणजेच उस्मानाबाद. पुढचा प्रश्न, जलविद्युत केंद्र आणि जिल्हा. तर भीरा हे कोणत्या नदीवरती आहे? कुंडलिका नदीवरती आहे आणि कुंडलिका नदी रायगड. आता नेक्स्ट टाइम असं विचारलं जाऊ शकतं की त्या नद्या आणि जिल्हा. ठीक आहे, कुंडलिका रायगड. वीरा नीरा नदीवरती पुणे. भंडारदरा प्रवरा, प्रवरा म्हणलं की काय? अहमदनगर. उजनी भीमा नदीवरती सोलापूर.
पुढचा प्रश्न आहे आता, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या किती होती? आता हा बघा, हा बराच टफ प्रश्न, एवढे नंबर लक्षात राहत नाहीत आपल्याला. ठीक आहे, 11.24 करोड, 11 करोड 24 लाख. ठीक आहे, एवढी पॉप्युलेशन आहे. तर पॉप्युलेशन घनता किती आहे महाराष्ट्राची? लोक पॉप्युलेशन डेन्सिटी आहे 365. लिंग रेशो, सेक्स रेशो किती आहे? 929. एरिया जर विचारला तर याच्या आधी खूप वेळेस विचारला होता. ठीक आहे, 3,07,713. समुद्र किनारा किती आहे? 720. आता भारताचं पण एकदा लगेच रिवाइज करून घेऊयात. भारताचे 32,87,263. समुद्र किनारा किती आहे भारताला? 7516. आणि लँड फ्रंटियर 15,200. सर्वात एरिया वाईज जगात सर्वात मोठा देश कोणता आहे? तर तो आहे रशिया आणि 7व्या नंबरला आहे भारत. जगाच्या टोटल लँडपैकी 2.4% लँड भारताकडे आहे आणि लिंग रेशो, सेक्स रेशो आहे 943. लोकसंख्येची घनता, पॉप्युलेशन डेन्सिटी आहे 382. भारतामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असणारं स्टेट कोणतं, राज्य कोणतं? तर उत्तर प्रदेश 20 करोड. 2 नंबरला आहे महाराष्ट्र. तर असं कोणतं युनियन टेरिटरी आहे सर्वात जास्त लोकसंख्या असलेली? तर दिल्ली. किती आहे पॉप्युलेशन? 1.67 करोड. सर्वात कमी लोकसंख्या असलेलं राज्य कोणतं? तर सिक्कीम. किती आहे? 6 लाख. आणि 2 नंबरचं कमी कोणतं आहे? मिझोराम. किती आहे तिथे? 10 लाख. सर्वात कमी लोकसंख्या असलेलं युनियन टेरिटरी आहे लक्षद्वीप, जिथे लोकसंख्या आहे 64,000. ठीक आहे. सर्वात जास्त लोकसंख्या घनता कुठे आहे? बिहारमध्ये. आणि सर्वात कमी लोकसंख्या घनता आहे अरुणाचल प्रदेशमध्ये. सर्वात जास्त लिटरसी रेट, साक्षरता दर केरळमध्ये. पुढचा प्रश्न पाहूत आता. ओके, तर हा मॅप दिलाय आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक जागा दिलेली आहे, ती कुठली आहे ते विचारलं होतं. तर छत्रपती संभाजीनगर ऑप्शन 3 याचं उत्तर आहे. ओके, याच्या पुढचा प्रश्न पाहूयात आपण. आता यांनी बीच आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणतं बीच आहे ते विचारलेलं आहे. तर ऍक्च्युली हा पण प्रश्न आयोगाने कॅन्सल केलाय. तर आपण पाहूयात आता उभा दांडा हे बीच सिंधुदुर्गमध्ये आहे. ओके, सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग. आता सिंधुदुर्गमध्ये अजून कोणकोणते बीच आहेत? तर सिंधुदुर्गमध्ये भोगवे, त्याच्यानंतर सागरेश्वर, तरकारली. ठीक आहे, सागरेश्वर आणि तरकारली. नंदगाव रायगडमध्ये आहे. ठीक आहे, नंदगाव कुठे? रायगड. रायगडमध्ये अजून कोणकोणते? अलिबाग, त्यानंतर काशीड आणि मुरुड. ठीक आहे, मार्वे कुठे आहे? मुंबई. मुंबई. मुंबईमध्ये अजून कोणते? जुहू बीच. ठीक आहे, जुहू बीच, पुन्हा मार्वे, मार्वे, अजून दादर आणि गिरगाव. गिरगाव. सातपाटी कुठे आहे? सातपाटी आहे पालघरमध्ये. ठीक आहे, पालघरमध्ये अजून कोणता आहे? तर डहाणू. आता रत्नागिरी मधले लक्षात ठेवा, रत्नागिरी म्हणलं की गणपतीपुळे आणि भाट्ये. पुढचा प्रश्न, खालीलपैकी महाराष्ट्राचा कोणता अक्षवृत्त विस्तार बरोबर आहे? तर अक्षवृत्त विस्तार म्हणजे काय? Latitudinal extent. Option number 1. Latitudinal विचारलं होतं, लॉंगिट्युडनल पण पाहूयात आपण. 32 36 पूर्व ते 80 54 पूर्व. ठीक आहे, आता एक लक्षात ठेवा, हा महाराष्ट्र आणि आपला भारत, पूर्व पश्चिम, पूर्व पश्चिम किती आहे? 2900. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लेंथ किती आहे? पूर्व पश्चिम 800 किलोमीटर आणि उत्तर दक्षिण आहे. ठीक आहे, आता भारताची पूर्व पश्चिम किती आहे आपण आताच डिस्कस केलं, तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, आणि उत्तर दक्षिण पण किती आहे ती पण कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण जस्ट डिस्कस केलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आता हा आपला महाराष्ट्र. ठीक आहे, उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम. महाराष्ट्राचे बॉर्डरिंग स्टेट कोणकोणते आहेत? महाराष्ट्राच्या पश्चिमेला आहे अरबी समुद्र, उत्तरेकडे आहे गुजरात, ओके, त्याच्या बाजूला आहे मध्य प्रदेश. सर्वात जास्त बॉर्डर कोणत्या राज्यासोबत शेअर करतो? मध्य प्रदेश सोबत. मध्य प्रदेशच्या नंतर पूर्वेकडे छत्तीसगड, त्याच्यानंतर साऊथ ईस्टला आहे तेलंगणा आणि दक्षिणेकडे आहे कर्नाटका आणि इकडे आहे गोवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात आता. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी खचदरीतून वाहते? तर खचदरीतून वाहणारी नदी आहे तापी नदी. ओके, तापी नदी. त्याच्यानंतर नर्मदा एक नदी, नर्मदा. आणि ह्या दोन्ही पण ह्या पश्चिम वाहिनी नदी आहेत, म्हणजे अरबी समुद्रामध्ये यांचा काय होतो, एंड होतो, ड्रेनेज होतं त्याचं. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न लक्षात ठेवा, भारताच्या आयात निर्यात, भारताच्या आयातीबद्दल प्रश्न विचारलेला होता. ठीक आहे. आता आपण पाहूयात 2024च्या माहितीनुसार 2024 मध्ये भारताचा आयात आणि निर्यात कोणत्या पदार्थाचा जास्त होता, कोणत्या देशासोबत जास्त होता, हे सर्व डिस्कस करूयात. आयात आणि एका साईडला लिहूयात, एका साईडला निर्यात आणि एका साईडला आयात, एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट. तर एक्सपोर्ट कोणकोणत्या वस्तूचा आपण सर्वात जास्त करतो? एक्सपोर्ट म्हणजे आपल्या देशातून दुसऱ्या देशात जाणं आणि आयात म्हणजे आपल्या देशात येणं, आयात यायले असं लक्षात ठेवा वाटलं. तर आता एक लक्षात ठेवा, रिफाइंड पेट्रोलियम. ओके, तर हे लक्षात ठेवा, इथं रिफाइंड म्हटले मी, रिफाइंड पेट्रोलियम. त्याच्यानंतर डायमंड्स, ओके, मेडिसिन्स वगैरे, ज्वेलरी आणि राईस. ओके, मी फक्त टॉप टॉप सांगतोय. त्याच्यानंतर आयात कोणकोणत्या पदार्थाचे होते? तर क्रूड पेट्रोलियम, लक्षात ठेवा, इथे क्रूड पेट्रोलियम आयात होतं सर्वात जास्त आणि सर्वात जास्त निर्यात रिफाइंड पेट्रोलियम होतं. ठीक आहे, क्रूड म्हणजे कच्चं आणि रिफाइंड म्हणजे ते एकदम त्याच्यात प्युरिफिकेशन वगैरे रिफाईन करून ते पेट्रोलियम बनवणं, म्हणजे पेट्रोलियमचे वेगवेगळे पदार्थ बनतात त्याच्यामध्ये. ठीक आहे, क्रूड पेट्रोलियम सर्वात जास्त आयात होतं. त्याच्यानंतर कोळसा, सोनं, अजून पेट्रोलियम गॅस. ठीक आहे, त्याच्यानंतर डायमंड पण आपण आयात करतो जास्त आणि निर्यात पण होतो, म्हणजे फिनिश प्रोडक्ट आणि हे कच्चावाला आहे. ओके, म्हणजे रॉ डायमंड आपण आयात करतो आणि त्याच्यावरती बघा प्रोसेस वगैरे ते असतात खूप सारे, ते करून डायमंड एकदम प्रॉपर बनवून आपण एक्सपोर्ट करतो. त्याच्यानंतर आता कोणत्या देशासोबत सर्वात जास्त निर्यात आहे आपला? तर सर्वात जास्त निर्यात आहे आपला अमेरिकेसोबत, त्याच्यानंतर UAE सोबत आणि तिसऱ्या नंबरला आहे नेदरलँड, चौथ्या नंबरला चायना आणि पाचव्या नंबरला आहे बांगलादेश. तर हे तीन, हे पाचीला पाची लक्षात ठेवा, महत्वाचे आहेत आपल्याला. आणि हा सर्व डेटा मी ना 2024 मधला सांगतो ते, ओके, मे जून मधला. आता आयात कोणकोणत्या देशामध्ये सर्वात जास्त, तर आपल्याला माहित आहे चायना, त्याच्यानंतर UAE, 3 नंबरला आहे US, Saudi Arabia 4 नंबरला आणि रशिया. ठीक आहे, रशिया. आता पुढचा प्रश्न आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करूयात. Okay, thanks for watching, see you in next video. Jai Hind, take care.